आज आपण बनवणार आहे घरीच एकदम झक्कास आणि सुगंधित गरम मसाला. हा मसाला घरी तयार केला की स्वयंपाकाची चव आणि सुगंध दोघी जबरदस्त येतं. चला आता मग आता सुरुवात करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. या गरम मसाल्यासाठी आता कोणते कोणते मसाले लागतील ते आपण पाही घेऊ. हे सर्व माप आपण टेबल स्पूनच्या ह्याच्यानं घेतलं आहे. बडीशेप 1 चमचा, दगडफूल 1 चमचा, जिरे 1 चमचा, वेलदोडे 1 चमचा, काळे मिरे 1 चमचा, लवंगा 2 चमचे, दालचिनी 3 चमचे, मोठे वेलदोडे 2, चक्रीफूल 6 नग, जावित्री 1, तेजपान 3 आणि अर्धा कप धने. आपण आता हे सगळे मसाले भुजी घेऊ. फक्त धने राहू देऊ, धनानंतर भुजू. गॅसवर कढई ठेवू, कढई गरम करी घेऊ. गॅस कमीच ठेवायचा. त्याच्यात दालचिनी, लवंगा, वेलदोडे, चक्रीफूल, जिरे, बडीशेप असं एकामागे एक सर्व टाकत जाऊ आणि 2-3 मिनिट भुजी घेऊ. एक लक्षात ठेवा, मसाले फक्त हलके कुरकुरीत व्हायला पाहिजे, जळू द्यायचे नाही, नाहीतर मसाल्याची चव कडवट होते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता हे मसाले भुजाले आहे, आपण आता हे काढी घेऊ. आता त्याच कढईत धने टाकू आणि धने बी साधारण 2-3 मिनिट मस्त सुगंध येईपर्यंत भुजी घेऊ. हा मसाला वापरला की भाजी, आमटी, पुलाव सगळ्याची चव दुप्पट होईल. आता हे सर्व मसाले भुजले, थोडे थंड झाले, मिक्सरमध्ये आपण मसाला बारीक करी घेऊ. हा मसाला तुम्ही एअर टाईट डब्यात भरी ठेवा, म्हणजे चांगला टिकतो. असा हा मस्त सुगंधित गरम मसाला तयार आहे. म्हणजे पहा, एकदम सोप्या पद्धतीनं आपल्या घरच्या घरीच तयार झाला झक्कास गरम मसाला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच सोपी आणि स्वादिष्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.